नमस्कार शेतकरी बंधूंनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण pm kisan चा 16 हप्ता कधी मिळणार आहे ते पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये pm kisan मध्ये अशी बातमी फिरत आहे की pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे व खरंच pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का ते बी आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये घेऊन असतो. तर सर्वांना माहिती आहे, आधी आपण pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का नाही ते आपण आधी पाहून त्यानंतर आपण 16व्या हप्त्याबद्दल पाहू. तर शेतकरी बंधूंनो, आता जर आपण पाहिलं तर ही माहितीच कुठून समोर आली, 16 हप्त्याच्या आपलं pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर हे आलेले आहेत केंद्र कमिटीमध्ये जे pm kisanची कमिटी असती त्या कमिटीच्या एका सदस्याने अशी माहिती दिली आहे की आता 2 लाख कोटी शेतकऱ्याचे बजेट करण्यात येणार आहे आणि त्यानुसार आता ह्याच्यामध्ये वाढ करण्यात येईल असं त्याच्याकडून सदस्याकडून सांगण्यात आलेलं आहे. ती बातमी फिरत होती त्याच्यामध्ये मग त्या आपण म्हणू शकता की बाबा हप्त्यामध्ये वाढ होईल. परंतु पुन्हा दुसरी एक आता जर आपण पाहिलं प्लस पॉईंट हप्त्यामध्ये वाढ होण्यासाठी तर आता लोकसभेचं इलेक्शन जवळ आलेलं आहे. मग लोकसभेचं इलेक्शन जवळ आल्यामुळे आता शेतकऱ्यांना सुद्धा सरकारला खुश करत असल्यामुळे केंद्र सरकार 100% हप्त्यामध्ये वाढ करेल आणि भविष्यामध्ये काय सांगता येत नाही, 16 हप्ता तर आपल्याला वाढीव रूपात मिळून जाईल. त्याच्याबद्दल आपण सविस्तर पाहू. त्याच्यामध्ये आता आपल्याला 6,000 रुपये मिळतात, परंतु त्याच्यामध्ये आता आपल्याला 9,000 रुपये मिळणार असे सांगण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 3,000 रुपयाचा एक हप्ता असं पडून म्हणते ते 3,000 रुपयाचा हप्ता 16 हप्ता मिळून जाईल अशी माहिती समोर येते. परंतु आणि 3,000 रुपयाचा हप्ता मिळेल का नाही याचे अद्याप स्पष्टीकरण झालेलं नाही. परंतु pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे ही बातमी जरा 80-90% खरी असेल, कारण तिथल्या कमिटीच्या एका मेंबरने अशी माहिती सांगितली आहे की हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. मग ही वाढ होईल का नाही ते पुढला विषय, परंतु आता आपण 16 हप्त्यावर येऊ. तर शेतकरी बंधूंनो, 16 हप्त्याचा विषय असा आहे की आता खूप बातमी फिरत आहे की 12 तारखेलाच मिळणार आहे, जानेवारीमध्येच मिळणार आहे किंवा फेब्रुवारीतच मिळणार आहे. तर नेमका हप्ता कधी मिळणार आहे? तर आता आपण जर पाहिलं तर 15वा हप्ता आपल्याला नोव्हेंबरमध्ये मिळाला. हप्त्यामध्ये 4 महिन्याचा गॅप असतोच. तर ह्याच्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर आता काही मीडिया रिपोर्ट कोण माहिती येत आहे, तर मीडिया रिपोर्टवाले सांगतात की फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये हा pm kisanचा हप्ता 16 हप्ता मिळून जाईल आणि तो एका दिवस 3,000 रुपये प्रति हप्ता मिळून जाईल अशी माहिती समोर येते. परंतु 3,000ची मी हमी घेत नाही, कारण आणि ह्याच्यावर घोषणा झाली नाही, फक्त मीडिया रिपोर्टवाले अशी माहिती सांगतात. परंतु फेब्रुवारी आणि मार्चमध्ये ह्या pm kisanचा हप्ता मिळून जाईल आणि 90% चान्स आहे की pm kisanच्या हप्त्यामध्ये वाढ होईल, कारण ह्याच्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आलेलं आहे जवळ, त्यामुळे हप्ता वाढून होईनच. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती ती व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. धन्यवाद.